नमस्कार, आज शेतकऱ्यांची मी नाथ सीडतर्फे हार्दिक स्वागत करतो तुम्हाला. माझं नाव आहे धीरज सोरटे. आमचं नाथ सीड्सतर्फे रॅली चालू आहे हरेक गावामध्ये. आम्ही जे संकेत हे वाण लावले आहे शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्याचे आम्ही पूर्ण प्लॉट पाहणं चालू आहे. तर अतिशय सुंदर रिझल्ट या दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना संकेत या वाणाचे आले आहे. आपण म्हणतो ना प्र म्हणतो ना काही गोष्टी का बा तुम्ही जर प्रयत्न केला तर प्रयत्नामध्ये यश कधी मिळत असते आयुष्यात की हे तसं संकेत वाण आहे. हे जगापेक्षा वेगळं वाण आहे संकेत अकरा अकरा. हे रेग्युलर वाण नाही, तुम्ही जे बाकी वाण लावता त्या वाणापेक्षा हे वेगळं वाण आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सुरुवातीला सांगत होतो की बा सहा बाय एक किंवा पाच बाय दोन किंवा सहा बाय दोनवर लागवड करा, कारण की संकेत वाणाची खासियतच अशी आहे की हिला अंतर जास्त पाहिजे. हे बाकी वरायटी वा वाणापेक्षा तुलना नका करू शकता या संकेतची, कारण की बाकी वाण तुम्हाला जर दहा बारा क्विंटल देत असेल तर हे संकेत हे वाण तुम्हाला सोळा ते बावीस क्विंटलपर्यंत उत्पन्न देऊ शकते. असं वाण आहे हे संकेत अकरा अकरा. आपण आज आलो पिंपळापूर होरेगाव गावातील मोहन भाऊ टेकाळे यांच्या शेतात आलो. अतिशय गावापाशीच हा प्लॉट आहे संकेत अकरा अकराचा. यांनी चार बाय एकवर लागवड केली आहे. बारा जूनचा प्लॉटची लागवड आहे. त्यांना वाटलं का बा कोरडवाहू आहे तर आपण बा चार बाय एक अंतरावर लागवड करू, पण हे थोडं वेगळंच झालं. कारण की आम्ही किती काही शेतकऱ्याला सांगितलं बा यावर्षी का बा तुम्ही सहा बाय दोन किंवा पाच बाय दोन लाग, कारण की प्रयत्न तुम्ही करू शकत नाही, त्याला हिंमत पाहिजे का बा हे तुमचा सावा बुजेल का, का बा सावा बुजणार नाही तर आपल्याला घरचे लोक शिवाय देणार. पण हे वाहनच आहे का तुम्हाला एकवीस विश्वास ठेवा हे संकेत अकरा अकरावर. खूप सुंदर आणि खूप चांगलं वाहन आहे, एकदम हाय यील्ड येणारं वाहन आहे हे संकेत अकरा अकरा. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्ही जे आमच्यासोबत जोडलेले सर्व शेतकरी आहे आम्ही त्यांना हा व्हिडिओ दाखवत आहे का तुम्हाला यील्ड कसं वाढेल. कारण की माझं काम नाही का बा फक्त विकून घेणं, शेतकऱ्यांना विकणं आणि सेल करणं, माझं हे नाही का. आमचं काम आहे नाथ सीडचं का तुम्हाला शेतकऱ्याला चांगलं विक्रमी उत्पादन यायला यायला पाहिजे, त्यासाठी आमचे काम चालू आहे आणि माझे काम चालू आहे. धीरज सोरटे आहे माझं नाव. कारण की शेतकऱ्याला खूप झालं का शेतकऱ्याला आज लेबर खर्च वाढला आहे, खूप पूर्ण खर्च वाढलेला आहे. आज लोक काही काही तणनाशक बिटी लावत आहे कारण की बा लेबर प्रॉब्लेम असल्यामुळे. त्याच्यासाठी आम्ही हे वाण आणलं आहे मार्केटमध्ये, एकदम जगापेक्षा वेगळे वाण आहे संकेत अकरा अकरा. हिला फक्त अंतर ठेवणं गरजेचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता समोर अक्षरशः हा कोरडोचा प्लॉट आहे. यांनी कोरडोमध्ये चार बाय एक फुटावर लागवड केली आहे. एकदम रिफ्लॅशमध्ये व्हेरायटी आहे, तुम्ही पाहू शकता. आज जवळपास तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस तारीख आहे. पूर्ण या वर्षी पाणी खूप जास्त प्रमाणात झालेलं आहे, पण संकेत म्हणजे तुम्हाला हे कुठे पातेगळ दिसणार नाही, एकदम रिफ्लॅशमध्ये व्हेरायटी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बोंडाची साईज आणि बोंडाची संख्या खूप जब जास्त आहे.
आणि हिला फवारणी खर्च सुद्धा कमी येतो. हिला सकिंग पेस्ट असल्यामुळे हिला फवारणी खर्च येत कमी येते. आता यांनी पहिल्यांदा अगोदर चमत्कार मारलेला आहे, तरी सुद्धा स्टॉप झाली नाही संकेत अकरा अकरा. कारण की या व्हेरायटीची खासियत अशी आहे की तुम्हाला हिला चमत्कारला तुम्हाला दो चमत्कार हे दोन ते तीन वेळेस स्प्रेमध्ये आवश्यक आहे हिला संकेतला वापरणं. त्याच्यामुळे जे शेतकरी आज व्हिडिओ पाहत आहे, तुम्हाला जर प्लॉट पाहायचा असेल तर आमचं हरेक लोकेशनला प्लॉट आहे. माझा नंबर आहे खाली दिलेला, माझ्या एम्प्लॉईचे सुद्धा नंबर आहे. तुम्हाला जर प्लॉट पाहायचे असेल तर मला फोन करा, आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला संकेतचे प्लॉट दाखवू. ते म्हणतो ना आपण पाहिल्याशिवाय आपण लावू दे लावू लावू शकत नाही. तर तुम्ही पहिल्यांदा यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये हा प्लॉट पहा आणि नंतर पुढच्या वर्षी तुम्हाला जर लावायचं लावा, तुम्हाला त्याच्यानं अनुभव येईल. पण याची कॅपॅसिटी खूप मोठी आहे. बाकी अदर वाहनचे तुम्हाला दहा बारा क्विंटल उत्पन्न देते, हिला कमी खर्चात सुद्धा सोळा सतरा क्विंटल उत्पन्न देणार हे वाहन आहे संकेत अकरा अकरा. माझा नाव दिला, नंबर दिला आहे खाली, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. आम्ही तुम्हाला जिथे प्लॉट असेल तिथे आम्ही तुम्हाला हरेक लोकेशनला यावर्षी प्लॉट आहे. तुम्ही वर्धा जिल्हा म्हणा, यवतमाळ जिल्हा म्हणा, या पुसद एरिया म्हणा, या पुसद म्हणा, दारव्हा म्हणा, दिग्रस म्हणा, सगळीकडे आपले संकेत अकरा अकरा जे प्लॉट शेतकऱ्यांनी लावले आहे, खूप सुंदर प्लॉट आहे आणि खूप यावर्षी चांगले रिझल्ट आले आहे. तर मला फोन करा. धन्यवाद.